काय करतो तू?
ते तेलानं काढलं होतं का ते?
मेहंदी काढतो. हे बघ. चल लवकर.
काकण बांधतो का त्यात मी?
सर्व झालं आमच्या इकडे, सर्व रसम झालं.
एक नवरीस. चल शिव आला का? कुठे भाऊ आहे?
पाच सवासनी बांधत काय काकण?
हम्म.
नाही, आमच्या इकडे ते अ, धोबी असतात ना, त्यांच्या जोडून बांधत होता.
ते बांधलं.
त्याच्यात काय ते पाच सवासींचं फक्त ते साडीचा दोरा काढतात, ते त्याच्यात टाकतात.
आणि ते पोकले असते, पोकल टाका.
हा. नाही.
कोकणे म्हणजे
पोकता असं काकण पोकणी कोकण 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 काय कोकण कोकण काय
नाही, ते आमच्याकडे ते असं गाणे बिणे काय नाही म्हणत. आमच्याकडे डीजे वरचे सॉंग लागतात.
म्हणतात गाणे पण आता
असं वेगळं म्हणतात.
म्हणतात.
शिव
तुम्ही हलू नका ना, तुम्ही किती हलत आहे.
आणि का पोरी लावती
हालत नाही.
कोण येऊ भावने धानोरा पण होते आमच्या इकडे हळद लागतात.
नाही, ते आम्हाला सगळे आहेत लावते.
नाही, आ- लावत होते तर आमच्या इकडे तशी हळद.
नाही, आता आता हे नवरी आली आहेत लावली ते तुम्ही ना आहेत लावली तिच्यावर लागायला.
नाही.
हा, फक्त अंगा, फक्त हाताला असं बस, पूर्ण अंगाला. आमच्याकडे धोबीच्या ह्याच्यात लावतात, आमच्या ह्याच्यात नाही लावत.
धोबीच्या ह्याच्यात बी आता ते नवरी झाली ना, पाठाले पॅटले कोपराले.
तर नाही, आमच्या ह्याच्यात ते फक्त धोबीच्या ह्याच्यात ते त्याची वहिनी लावते, आमच्या ह्याच्यात नाही लावत. आम्ही एकाही नवरीला नाही लावत, किती लग्न झालं आम्ही नसतो लावत असं.
लावता नाही.
नाही, आम्ही लावत, आमच्या ह्याच्यात लावतच नाही.
नवरा करताना आहेत नाही लावता.
मग ते फक्त आगीतच हातापायाला तसं नाही लावत ना.
काय चवळा.
ते वेगवेगळ्याची अशी वेगवेगळं असते ना, आमच्या इथं नाही लावत.
नाही लावता बेटा, नवरी एका टाक नवरी होती.
नाही, एवढे नाही लावत आमच्याकडे. आमच्याकडे ना ते असे श्रीमास लोक राहतात ना, धोबी, त्यांच्या ह्याच्यात लावतात.
ए शिव, शिव ते ठेवतो का? शिव तिकडे बघ, बाबाळ ती. ए दीदी त्याला आण ग, आण ग.
नानी आहे, नानी आहे.
आजीला म्हण चालते का? चालते का आजी मुंबईला? पडशील तू, पडशील का आजी पडशील?
पडशी पडशी हा
आ सांग.
पडशील ना.
चल म्हणा, चल माझ्यासोबत.
वाई वाई.
थांबा थांबा थांबा.
पिपरे गेले.
तेजू.
जानू.
तेजू, तू व्हिडिओ करू नको. ते तिले जप लागेल. ते का उठले, ते सारख्या पाच वाजता उठले, सहा वाजता उठले ते.
हा, मी रात्रभर झोपली नाही ट्रेन मध्ये काल. <laughs>
शिव, हे कोण आहे? हे कोण आहे? शिव भैया. शिव.
पडशील रे, पडशील तसा.
शिव, हे कोण आहे?
ये.
शिव, इकडे.
One two three four five six seven eight nine ten. ये. वाह वाह वाह. ये शिव, आजीला एबीसीडी म्हणून दाखव. आजीला एबीसीडी म्हणून दाखव. शिवला काय काय येत?